ठेवूनी शिवछत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
प्रेक्षकांनो नमस्कार. यावेळी आपल्या सोबत आहे राजू हरणे. आपण शिवसेना माजी जिल्हा प्रमुख, उबाठा ग्रुप, आणखी काटोल मतदारसंघातून आपण संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ नेमकं आता हे जे चुनावी जे माहोल सुरू आहे ते शिगेला पोहोचलेलं आहे, प्रचार सतत सुरू आहे. तर मला सांगा, आपला कशा प्रकारचे जनसंपर्क संपर्क सुरू आहे, काय आपले विकासाचे मुद्दे राहणार, काय समीकरण राहणार, काय व्यूहरचना असणार त्याबद्दल?
गेले 33 वर्ष मी शिवसेना पक्षाच्या माध्यमातून जनतेच्या संपर्कात आहोत. अनेक वर्ष मी निवडणुकीच्या राजकारणाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलो, परंतु आंदोलनातून विद्यार्थी दशेपासून मी राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करत असल्यामुळे अनेक आंदोलनात सहभागी झाल्यामुळे माझा जनसंपर्क व्यापक आहे. मी वर्षभर लोकांच्या संपर्कात असतो, जमिनीवर राहून काम करणारा मी कार्यकर्ता असल्यामुळे निवडणुकीची तयारी अशी वेगळी करण्याची मला काही गरज वाटत नाही. 12ही महिने 24 तास आपण लोकांच्या सेवेत आणि लोकांच्या संपर्कात राहत असल्यामुळे, परंतु काही गोष्टी आता अचानक राजकारणाच्या बदलल्यामुळे लोकांत अजून समज गैरसमज भरपूर झाले आहे. कारण अनेक वर्ष आम्ही भाजप सेना युतीचं काम केलं या भागामध्ये. मी पक्षामध्ये लहानशा पदापासून, गावच्या शाखा प्रमुखापासून तर प्रमोशन करत करत जिल्हा प्रमुख पदापर्यंत पोहोचलो. 11 वर्ष मी जिल्हा प्रमुख शिवसेनेचा राहिलो. भाजप सेना युतीचं काम आम्ही आजपर्यंत केलं, परंतु 2024 हा प्रसंग आमच्यासाठी एक वेगळा प्रसंग आहे. कारण 2024 ही पहिली निवडणूक आहे का आम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनाच्या आघाडीमध्ये आहो आणि भाजप सेना युती सोडून दुसरीकडे प्रचार करत आहोत. त्याच्यामुळे कार्यकर्त्यात थोडेसे समज गैरसमज असतात. त्याच्यामुळे ह्यावेळेस जास्त आम्हाला फिरून थोडंसं काम करण्याची गरज आहे. कोण कुठं कोण कुठे, इकडचे तिकडे सगळे लोक झाले, अजून समजत नाही. म्हणून थोडं हे वर्ष आमच्यासाठी थोडं सिरियसली लोक कार्यकर्त्याच्या घरापर्यंत जाण्याचं आहे आणि ते काम आमचं सुरू आहे.
शिवसेना पक्षातर्फे आपण एक नावाजलेले तडफदार आणि लोकप्रिय नेते राहिलेले आहे. सर्व आपल्याला ओळखतात, सर्व भागाचा आपल्याला चांगला अनुभव आहे. मला सांगा, आता आपण शिवसेनामध्ये जे आहे महाविकास आघाडीचे शिवसेना उबाठा जे ग्रुप आहे, पक्ष बांधणी आणि संघटनात्मक धोरण मजबूत करण्यासाठी आपले काय पुढाकार आहे त्याबद्दल?
मी जिल्हा प्रमुख पदावर 2013 पासून जिल्हा प्रमुख पदावर होतो आणि त्या काळात आपण पाहिलं असेल की पंचायत समितीमध्ये मी सभापती सुद्धा त्याच पिरियडला होतो. मी 7.5 वर्ष नरखेड पंचायत समितीचा सभापती म्हणून काम केलं. त्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदची सत्तेत सुद्धा आम्ही शिवसेना सहभागी होती. आमचे उपाध्यक्ष त्या ठिकाणी होते. 4-4 सभापती, 13 पैकी 4 सभापती शिवसेनेचे होते आणि जिल्हा परिषदचे 8 सदस्य आमचे होते. मी नगरपालिका असो, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असो, बाजार समिती, सगळ्या छोट्या मोठ्या निवडणुकीत पक्षाचं अस्तित्व कायम राहण्यासाठी मी सतत धडपडत राहिलो, काम केलं, चांगली बांधणी केली आणि अचानक 2 वर्षाच्या अगोदर पक्षात जे फूट पडली त्याच्यात या भागातले आमदार, या भागातले खासदार कृपाल तुमाने आणि आशिष जयस्वाल हे दोघंही पक्ष सोडून गेले. ते गेल्यानंतर सुद्धा हे पक्षाची घडी आम्ही टिकून ठेवली, कुठं पळापळ फुटाफूट होऊ दिली नाही. खूप कमी प्रमाणात लोक पक्ष सोडून गेले आणि जास्तीत जास्त लोक आम्ही उद्धव साहेबांच्या पाठीशी कसे राहील याच्यासाठी प्रयत्न केले, मेहनत केली आणि त्या पक्षाचं अस्तित्व आम्ही या लोकसभेत टिकून ठेवलं. तसंच या विधानसभेत सुद्धा आम्ही अनिल देशमुख सारख्या बलाढ्य माणसासमोर 30 वर्ष सतत संघर्ष करत आमचा पक्ष या ठिकाणी कायम ठेवला. आम्ही नगर परिषदेमध्ये आमचे सदस्य निवडून आणले, उपाध्यक्ष नगर परिषद नरखेडचे, मोहाडच्या नगर परिषदमध्ये आमचे सभापती राहिले, पंचायत समितीत आमचा कब्जा झाला. आजही बाजार समितीत शिवसेनेचा उपसभापती आहे, खरेदी विक्रीत आमचे सदस्य आहे. आम्ही सर्व स्तरावर आमचं प्रतिनिधित्व करत आहोत. मी सुद्धा अनेक संस्थांमध्ये बाजार समिती, खरेदी विक्री, पंचायत समिती, ग्रामपंचायत, सेवा सहकारी या सगळ्या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं. म्हणून आमच्या पक्षाची बांधणी या विधानसभेमध्ये बऱ्यापैकी आहे. थोडंसं विस्कळीत झालं आता फुटाफुटीमुळं काही प्रमाणात झालं, 100% जरी नाही झालं तरी 15-20% डॅमेज झालं तर ते डॅमेज कंट्रोल करण्याचं काम आम्ही करतो आहोत. पण आता माझ्यावर पक्षाच्या कोणत्याही पदाची जबाबदारी नसल्यामुळे बाकी लोक आता काम करतात ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते, आणि मी विधानसभा लढण्याच्या दृष्टीनं वेगळ्या प्रकारे आपल्या कामात लागलो आहे तिथे.
राजाभाऊ, एकंदर स्थिती बघता आता हे आपण बघतोय की शासनाने जी योजना जाहीर केलेली आहे, लाडकी बहीण योजना, त्याला आपल्या महाराष्ट्रातून उत्तम प्रतिसाद मिळत आहे. तर मला सांगा, आता हे ऐन निवडणुकीच्या वेळी यांनी जाहीर केलेली ही योजना आहे, तर त्याचे इम्पॅक्ट आता इथे आपल्या काटोल मतदारसंघामध्ये कशा प्रकारे होऊ शकतं, काही राजकीय गेन होऊ शकतं त्याबद्दल सांगा.
नाही, काही प्रमाणात त्याचा सरकारला काही प्रमाणात फायदा होईल, होणार नाही असं नाही, पण खूप मोठा फायदा होईल असंही वाटत नाही. की योजना जाहीर केली म्हणून सगळं चित्र बदलून जाईल अशी स्थिती आज नाही. महाराष्ट्र वेगळ्या विचारानं चालणारा हे आहे आणि काटोलचा मतदारसंघ आहे काटोल, ह्या मतदारसंघात तुम्ही नेहमी नेहमी पहा, प्रत्येक निवडणुकीला इथचं गणित बदललं आहे. म्हणजे विधानसभेला वेगळं मतदान, लोकसभेला वेगळं मतदान, जिल्हा परिषदला वेगळं मतदान, नगरपालिकेच्या निवडणुकीत वेगळ्या प्रकारचं मतदान, म्हणजे प्रत्येक निवडणुकीत लोक वेगवेगळ्या पक्षाला मतदान करते. हे याच मतदारसंघात फक्त घडते. जिल्ह्यामध्ये तुम्ही 13 मतदारसंघापैकी 12ही विधानसभेपैकी काटोल विधानसभेत सारखं मतदान कोणत्या निवडणुकीत होत नाही. इथची जनता स्थानिक मुद्द्यावर, स्थानिक परिस्थितीवर आधारित निवडणुकीचं गणित मांडते आणि कोणतीही शासनानं कोणती योजना वैयक्तिक लाभाची जेव्हा दिल्या जाते तेव्हा काहीतरी काही ना काही प्रमाणात त्याचा लाभार्थी काही तिकडे झुकतातच, याच्यात काही शंका नाही. आमच्यासारखे समाजात 40-40 वर्ष, 30-30 वर्ष काम करणारे अनेक कार्यकर्ते या मतदारसंघात आहे. वेगवेगळ्या पक्षात राहून समाजाची सेवा करते, राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करते. आणि हे वंश परंपरेनं आपलं जसं मालकी हक्काप्रमाणे जर याचं परिवार उतरत असेल मैदानात तर आम्ही किती दिवस सहन करायचं? हे पक्षाच्या बंधनात अटकून आम्ही किती दिवस राहायचं? प्रत्येक पक्षाच्या आम्ही सतरंजा उचल्याचं काम कार्यकर्त्यांनी करायचं का? या सगळ्या विचार विनिमय आता या मतदारसंघात झाला आणि अनेक पक्षाचे दुसऱ्या फळीतील सगळे कार्यकर्ते आता एकत्र आले आणि आम्ही निश्चय केला की पक्ष जरी आपल्याला वापरून घेत असन आणि निवडणुकीच्या वेळेवर दुसऱ्या पक्षातून लोक आणून उमेदवाऱ्या देत असन तर शिवसेनेतही तेच घडलं आणि भारतीय जनता पार्टीतही तेच घडत आहे. म्हणजे देशमुखाच्या विरोधात बाहेरूनच पार्सल दुसऱ्या पक्षातून येऊन इथं उमेदवार करण्याचं काम दोन्ही पक्षाने केलं. मग पक्षात काम करणाऱ्या लोकांना काय करायचं? आपलं चंदनासारखं झिजत राहायचं, आपलं आयुष्य तारुण्य त्याच्यात वाया घातलं सगळ्यांना. आता पुढच्या 5 वर्षानं सगळे 60च्या घरात पोचते. मग आम्ही केव्हा आम्हाला संधी, पक्ष संधी देत नाही, आम्ही काम करतो त्या आशेनं सगळेजण. एकटा कोणी काही करू शकत नाही, सगळे आमदार होऊ शकत नाही. म्हणून आम्ही एक ग्रुप तयार केला, त्याच्यात काँग्रेसचे लोक, राष्ट्रवादीचे लोक, भारतीय जनता पार्टीचे लोक आणि मी शिवसेनेचा उबाठाचा मी एक, असे आम्ही 14 लोक आता एकत्र आलो. जे जिल्हा परिषदचे सदस्य राहिले, कोणी पंचायत समितीले सभापती राहिले, नगर परिषदले उपाध्यक्ष राहिले, 20-20 वर्ष नगरसेवक राहिलेले लोक सगळे. म्हणजे राजकारणात आपल्या सुभेदाऱ्या टिकून ठेवणारे आपापल्या गाव एरियामध्ये असे सगळे लोक आम्ही एकत्र आलो आणि आम्ही एक आव्हान उभं केलं, प्रस्थापिताचं राजकारण हटून सामान्य माणसाचं राजकारण या मतदारसंघात निर्माण करायचं, मग ते कोणत्याही स्तराला जाऊन करायचं, असं आम्ही ठरवलं. की हे प्रस्थापित लोक आळीपाळीनं आळीपाळीनं आपलं राज्य करत राहील आणि सामान्य माणसाला राजकारणात वरच येऊन नाही, त्याच्या मर्यादा ठरवून ठेवल्या जाईना. तुम्ही नगर परिषदमध्ये नगरसेवकपर्यंत जा, पंचायत समितीच्या सदस्यापर्यंत जा आणि जिल्हा परिषद त्याच्यावर तुम्ही येऊ नका. आणि यायला लागले की ते दुसऱ्या पार्टीतून तेच लोक प्रस्थापित लोक समोर येते. म्हणून आम्ही आता एक वेगळी संकल्पना या महाराष्ट्राच्याच राजकारणात सतरंजा उचलणाऱ्या कार्यकर्त्याची सतरंजी संघटनाच आम्ही स्थापन केली. तिचं नाव आम्ही स्वराज्य संघटना दिलं. आणि शिवजयंतीच्या दिवशी शिवजयंतीच्या कार्यक्रमात या संघटनेची स्थापना केली. आणि आता गेल्या 3-4 दिवसा अगोदर एक चांगला मेळावा काटोलला लक्ष्मी कमल मंगल कार्यालयात आम्ही आयोजित केला. चांगला प्रतिसाद त्या मेळाव्याला आम्हाला मिळाला आणि आमची तयारी आता सुरू आहे. कोणत्याही स्तरावर प्रस्थापिताचं राजकारण बाजूला करून सर्वसामान्याचं राजकारण या मतदारसंघात आणायचं, याचा चंग आम्ही बांधला आहे.
प्रेक्षकांनो, हे होते राजू हरणे, आपण माजी जिल्हा अध्यक्ष राहिलेले आहे आणि संभावित काटोल मतदारसंघातून आपण उमेदवारी पण दाखल करू शकता. आणि जे आपण भावना व्यक्त केली ते सर्व दृष्टीने बघितलं, सर्व समावेशक ही योजना आहे आपली आणि एकसंघ हो, सर्व पक्षांना एकसंघ करून जे तुम्ही पुढची वाटचाल करताय ते कौतुकास्पद आहे. आणि तुम्ही असला वेळ आमच्या चॅनलला दिला, आमच्यासोबत बोललं, संवाद साधला, तर आपलं धन्यवाद.